भारताच्या राज्यघटनेनुसार कायदेनिर्मितीबाबत जी सर्वोच्च संस्था आहे, या सर्वोच्च संसदेला संसद असं म्हटलं जातं. विशेषतः भारताचं जे कायदेमंडळ आहे, या कायदेमंडळाला संसद या नावाने संबोधलं जातं. आज आपण हा जो व्हिडिओ तयार करणार आहोत, तर या व्हिडिओमध्ये भारताच्या संसदेसंदर्भातली जी वेगवेगळी माहिती आहे ती माहिती तुमच्यापर्यंत पोचवण्याच्या उद्देशाने हा व्हिडिओ जो आहे हा व्हिडिओ तयार केला जातो आहे. तर भारताच्या राज्यघटनेचा जो पाचवा भाग आहे, या पाचव्या भागामध्ये एकोणऐंशी ते एकशे बावीस ही जी कलमं आहेत, या कलमामध्ये संसदेची रचना, त्याचा कालावधी, त्याची कार्यपद्धती, अधिकार आणि विशेष अधिकार इत्यादी संदर्भात सविस्तर तरतुदी ज्या आहेत त्या सविस्तर तरतुदी केलेल्या दिसून येतात. तर आपण आज संसदेसंदर्भातली जी माहिती पाहणार आहोत त्या माहितीमध्ये सर्वात प्रथम हा घटक लक्षात घेतला पाहिजे की भारताचं जे संविधान आहे, या संविधानाच्या एकोणऐंशी कलमामध्ये संसदेमध्ये कोणाकोणाचा समावेश होतो याचा उल्लेख केलेला आहे. भारताची जी संसद आहे ती तीन घटकांनी मिळून बनलेली आहे. राष्ट्रपती, राज्यसभा आणि लोकसभा या तिन्ही घटकांनी मिळून भारताची संसद जी आहे ती संसद बनलेली आहे. आता तुमच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण होईल की राष्ट्रपती हा संसदेचा भाग कसा आहे? कारण राष्ट्रपती हा संसदेच्या कोणत्याही सभागृहाचा सदस्य नाही, म्हणून त्याला संसदेचा भाग का मानलं जातं? तर राष्ट्रपती हा जरी संसदेच्या कोणत्याही सभागृहाचा भाग नसला तरी संसदेच्या दोन्ही सभागृहांनी संमत केलेल्या विधेयकावर जोपर्यंत राष्ट्रपतीची स्वाक्षरी होत नाही, म्हणजे त्यांची संमती भेटत नाही, तोपर्यंत विधेयकाचं कायद्यामध्ये रूपांतर होऊ शकत नाही. याशिवाय संसदेचं अधिवेशन चालू नसताना कायदा करण्याची जर गरज भासली तर त्या संदर्भात वटहुकूम काढण्याचा अधिकार त्याला आहे. तसंच संसदेचं अधिवेशन बोलवण्याचा, ते रद्द करण्याचा अधिकार देखील त्याला आहे. तसंच सार्वत्रिक निवडणुका झाल्यानंतर जे पहिलं अधिवेशन होतं किंवा प्रत्येक वर्षाचं जे पहिलं अधिवेशन असतं, या अधिवेशनाला संबोधित करण्याचा अधिकार राष्ट्रपतीला आहे. आणि या जर राष्ट्रपतीच्या भूमिका जर आपण पाहिल्या तर आपल्या लक्षात येईल की राष्ट्रपती हा संसदेपेक्षा वेगळा नाही, तर तो संसदेचा अविभाज्य भाग जो आहे तो अविभाज्य भाग आहे. आता भारतामध्ये संसदेचे हे तीन घटक आहेत, राष्ट्रपती, राज्यसभा आणि लोकसभा. तर राष्ट्रपती हा संसदेचा कसा घटक आहे हे आपण पाहिलं तर भारताचं जे संसद आहे ते द्विगृही आहे. म्हणजे भारताचा संसदेची ही दोन गृह आहेत. या दोन गृहांमध्ये लोकसभा हे संसदेचं प्रथम आणि कनिष्ठ सभागृह आहे. लोकसभा या सभागृहाला प्रथम सभागृह का म्हणलं जातं? कारण या सभागृहामध्ये जनतेचे प्रतिनिधी असतात आणि खऱ्या अर्थाने लोकशाहीचं जे प्रतिबिंब आहे ते लोकशाहीचं प्रतिबिंब लोकसभा या सभागृहामध्ये दिसतं. तसंच लोकांच्या इच्छा आकांक्षांची पूर्ती करण्याचं किंवा जनतेचा आवाज असलेलं हे सभागृह मानलं जात असल्या कारणाने संसदेचं हे सर्वात श्रेष्ठ असलेलं प्रथम आणि कनिष्ठ सभागृह आहे. आता लोकसभेमध्ये सदस्य संख्या किती आहे? तर घटनेचं जे कलम एक्क्याऐंशी आहे या एक्क्याऐंशी मध्ये असं म्हटलेलं आहे की लोकसभेमध्ये जास्तीत जास्त पाचशे पन्नास इतके सदस्य असतील. काही पुस्तकांमध्ये पाचशे बावन्न दिलेलं आहे, पण पाचशे पन्नास इतके सदस्य असतील. त्यापैकी पाचशे तीस सदस्य हे राज्यांमध्ये जे प्रादेशिक मतदारसंघ निर्माण केलेले असतील या मतदारसंघातून प्रत्यक्ष आणि गुप्त मतदानाद्वारे निवडले जातील. कारण आपल्या देशामध्ये भौगोलिक आधारावर प्रादेशिक मतदारसंघ निर्माण केले जातात आणि एका मतदारसंघामधून एक प्रतिनिधी प्रत्यक्ष आणि गुप्त मतदानाकडून निवडले जातात. तर पाचशे तीस जे सदस्य आहेत, भारतामध्ये जी अठ्ठावीस राज्य आहेत या अठ्ठावीस राज्यांमधून निवडले जातात आणि उरलेले जे वीस सदस्य आहेत हे केंद्रशासित प्रदेशाचे जे मतदारसंघ आहेत या मतदारसंघामधून प्रत्यक्ष आणि गुप्त मतदान जे आहे ते गुप्त मतदानाद्वारे निवडले जातात. सध्या घटनेत जरी पाचशे पन्नास इतकी सदस्य संख्या सांगितली असली तरी सध्या लोकसभेमध्ये पाचशे त्रेचाळीस इतके सदस्य आहेत. आता लोकसभेमध्ये काही जागा ज्या राखीव ठेवलेल्या आहेत, विशेषतः लोकसभेमध्ये अनुसूचित जाती जमातींसाठी काही जागा राखीव आहेत. अनुसूचित जमातींसाठी जवळपास चौऱ्याऐंशी टक्के चौऱ्याऐंशी जागा ज्या आहेत त्या चौऱ्याऐंशी जागा राखीव आहेत आणि जमातींसाठी सत्तेचाळीस अशा एकूण एकशे एकतीस जागा ज्या आहेत त्या राखीव आहेत. म्हणजे जवळपास चोवीस पॉईंट झिरो तीन टक्के जागा ज्या आहेत त्या राखीव आहेत. आणि जे सध्या एकशे सहावी घटना दुरुस्ती झाली, या एकशे सहाव्या घटना दुरुस्तीनुसार लोकसभा जी आहे एकोणावीसशे एकोणतीसमध्ये जी एकोणावीसवी लोकसभा येईल, या एकोणावीसव्या लोकसभेमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण जे आहे ते आरक्षण दिलं जाणार आहे. म्हणजे भविष्यामध्ये महिलांसाठी देखील रिझर्वेशन जे आहे ते रिझर्वेशन येणार आहे. आता लोकसभेचा कालावधी कितका आहे? तर लोकसभेचा कालावधी हा पाच वर्ष इतका आहे. कारण घटनेचा चौऱ्याऐंशी जे कलम आहे या कलमानुसार लोकसभेचा जो कार्यकाल आहे तो पाच वर्ष आहे. आणीबाणीच्या काळामध्ये त्याच्यात एका वर्षाने वाढ होऊ शकते, पण मध्येच जर आणीबाणी रद्द झाली तर फक्त सहा महिने जे आहे ते सहा महिने होऊ शकतं. आता लोकसभा सदस्य जे आहेत ते आपल्यामधून एकाची सभापती म्हणून निवड करू शकतात आणि दुसऱ्याची उपसभापती म्हणून निवड करतात. आता लोकसभेचं जर कामकाज सुरू करायचं असेल तर सभागृहामध्ये एक दहांश सदस्य म्हणजे दहा टक्के सदस्य उपस्थित असणे गरजेचे आहे, तरच लोकसभा जी आहे त्या लोकसभेचं कामकाज सुरू करता येतं. लोकसभेचा जर अधिकाराचा विचार करायचा झाला तर लोकसभेला वेगवेगळे अधिकार दिले आहेत. त्याच्यामध्ये कायदेविषयक अधिकार आहे. कायदेविषयक अधिकार म्हणजे भारतामध्ये कोणताही कायदा बनवायचा असेल तर त्याचं विधेयक लोकसभेमध्ये मांडता येतं. लोकसभेने मान्यता दिली की राज्यसभेत जातं, राज्यसभेने मान्यता दिली की राष्ट्रपतीकडे जातं आणि राष्ट्रपतीची स्वाक्षरी झाली की कायदा होतो. याशिवाय लोकसभेला आर्थिक अधिकार आहेत, कारण सर्वप्रथम धनविधेयक हे लोकसभेत मांडलं जातं किंवा दरवर्षी शासनाकडून जे अंदाजपत्रक मांडलं जातं ते सर्वाधिक प्रथम लोकसभेत मांडलं जातं, कारण लोकसभेने अंदाजपत्रकाला मान्यता दिल्याशिवाय, लेखा अनुदानाला मान्यता दिल्याशिवाय किंवा धनविधेयकाला मान्यता दिल्याशिवाय शासनाला एक रुपया देखील खर्च करता येत नाही. याशिवाय पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ लोकसभेला जबाबदार आहे. म्हणजे जोपर्यंत लोकसभेचा विश्वास आहे तोपर्यंतच पंतप्रधान आणि मंत्रिमंडळाला सत्तेवर राहता येतं. जर लोकसभेने अविश्वास प्रस्ताव मंजूर केला तर त्यांना पदाचा राजीनामा द्यावा लागतो. याशिवाय लोकसभा सदस्य हे मंत्री किंवा पंतप्रधानांना लेखी किंवा तोंडी प्रश्न विचारू शकतात, त्यांचं उत्तर देणे बंधनकारक आहे. याशिवाय जे वेगवेगळे संसदीय आयुधे आहेत हे देखील लोकसभा सदस्यांना वापरून मंत्रिमंडळावर नियंत्रण जे आहे ते मंत्रिमंडळावर नियंत्रण ठेवता येतं. तर हे पहिलं सभागृह लोकसभेची आपण थोडक्यामध्ये चर्चा केली. नंतर जे दुसरं सभागृह आहे ते दुसरं सभागृह राज्यसभा हे जे सभागृह आहे या सभागृहाची चर्चा आपण करणार आहोत.
तर भारतीय राज्यघटनेच्या ऐंशी जे कलम आहे या कलमामध्ये राज्यसभा हे संसदेचं वरिष्ठ किंवा द्वितीय जे आहे ते द्वितीय सदन आहे. राज्यसभा हे सभागृह वरिष्ठ का आहे? कारण हे आधी जन्माला आलं म्हणून ते वरिष्ठ आहे. द्वितीय का आहे? तर ते जनतेचे प्रतिनिधी राज्यसभेमध्ये नसतात, कारण राज्यसभा हे जे सभागृह आहे ते जनतेचं प्रतिनिधित्व करणारं सभागृह नसून राज्याचं प्रतिनिधित्व करणारं सभागृह आहे. म्हणून राज्यसभेमध्ये जे सदस्य असतात ते जनतेकडून निवडून दिले जात नाही, तर राज्याकडून निवडून दिले जातात. आता राज्यसभेची जी सदस्य संख्या आहे ती दोनशे पन्नास इतकी आहे. सध्या राज्यसभेमध्ये दोनशे पन्नास सदस्य आहेत, त्यापैकी दोनशे अडोतीस सदस्य जे आहेत ते राज्याच्या विधानसभेकडून निवडले जातात. म्हणजे राज्यांमध्ये ज्या विधानसभा आहेत किंवा केंद्रशासित प्रदेशांमध्ये ज्या विधानसभा आहेत त्या विधानसभेच्या प्रतिनिधींकडून निवडले जातात. आणि उरलेले जे बारा सदस्य आहेत यांची नेमणूक करण्याचा अधिकार घटनेने राष्ट्रपतीला दिलेला आहे. कला, साहित्य, विज्ञान आणि समाजसेवा या क्षेत्रामधील ज्या बारा व्यक्ती आहेत या बारा व्यक्तींची नेमणूक करण्याचा अधिकार जो आहे तो नेमणूक करण्याचा अधिकार हा राष्ट्रपतीला असतो. तसंच राज्यसभा हे जे सभागृह आहे हे स्थायी सभागृह आहे, कारण ते कधीही बरखास्त होत नाही. पण राज्यसभेचे जे सदस्य आहेत या सदस्यांचा कार्यकाल हा सहा वर्ष आहे. हा सहा वर्ष कार्यकाल याच्यासाठी ठेवलेला आहे कारण राज्यसभेची जी निवडणूक आहे ती राज्यसभेची निवडणूक दर दोन वर्षांनी होत असते. कारण राज्यसभेचे एक तृतीयांश सदस्य हे दर दोन वर्षांनी निवृत्त होत असतात आणि जेवढे सदस्य निवृत्त होत असतात तेवढेच नव्याने भरले जातात. अशा पद्धतीने दोन दोन वर्षांनी निवडणुका होऊन सहा वर्षामध्ये संपूर्ण सभागृहाची पूर्ण नव्याने निवड होते. म्हणून सदस्यांचा कार्यकाल जो आहे तो सहा वर्षे ठेवलेला आहे. तसंच राज्यसभेची निवडणूक लढवायची असेल तर त्याच्या पात्रता काय आहे? तर त्याचं वय तीस वर्षे असलं पाहिजे, तो भारतीय नागरिक असणं गरजेचं आहे, सरकारी नोकर नसावा किंवा सरकारी लाभदायक पदधारण करणारा नसावा किंवा संसदेने ज्या वेगवेगळ्या अटी त्या ठिकाणी टाकलेल्या आहेत त्या त्याने पूर्ण केल्या पाहिजे, तो वेडा नसावा, दिवाळखोर नसावा. तसंच राज्यसभा हे जे सभागृह आहे या सभागृहाला स्वतःचा सभापती निवडण्याचा अधिकार नाही, कारण घटनेच्या एकोणनव्वदवं जे कलम आहे या एकोणनव्वदव्या कलमानुसार उपराष्ट्रपती जो आहे हा उपराष्ट्रपती राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष जो आहे तो पदसिद्ध अध्यक्ष असतो. कारण उपराष्ट्रपतीला जो पगार मिळतो तो राज्यसभेचा अध्यक्ष म्हणून किंवा सभापती म्हणून त्याला पगार मिळत असतो. राज्यसभेला जे अधिकार आहेत ते थोड्याफार प्रमाणात लोकसभेप्रमाणेच आहेत, पण लोकसभेपेक्षा कमी अधिकार हे राज्यसभेला दिलेले आहेत. कायदेविषयक बाबतीत लोकसभेप्रमाणेच राज्यसभेला अधिकार आहेत, कारण भारतामध्ये कोणताही कायदा करायचा असेल तर लोकसभेप्रमाणे राज्यसभेची संमती जी आहे ती संमती आवश्यक असते. मात्र दोन्ही सभागृहामध्ये जर मतभेद झाले तर संयुक्त अधिवेशन बोलवलं जातं. मात्र संयुक्त अधिवेशनामध्ये राज्यसभेची लोकसंख्या कमी असल्याकारणाने म्हणजे सदस्य संख्या कमी असल्याकारणाने लोकसभेचा विजय होण्याची शक्यता आहे. तसंच आर्थिक बाबतीत देखील राज्यसभेला हे कमी अधिकार दिले आहेत, कारण अर्थविधेयक राज्यसभेत आधी मांडता येत नाही, ते लोकसभेत मांडलं जातं. त्यांनी मान्यता दिल्यानंतर चौदा दिवसाच्या आत ते राज्यसभेत येतं. राज्यसभेने चौदा दिवसाच्या आत त्याला मान्य किंवा अमान्य करावं लागतं, अन्यथा ते राज्यसभेने मान्य केलं असं मानलं जातं. तसंच अर्थविधेयकावर राज्यसभेने काही सूचना दुरुस्त्या सुचवलेल्या असतील तर त्या स्वीकारणे किंवा नाकारणे हे देखील अधिकार लोकसभेला आहेत. तसंच कार्यकारी अधिकारामध्ये देखील पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ हे राज्यसभेला जबाबदार नाही, म्हणजे त्यांना बरखास्त करण्याचा अधिकार हा राज्यसभेला नाही. मात्र याशिवाय प्रश्न विचारण्याचा अधिकार, सरकारवर टीका करण्याचा अधिकार, सरकारचे प्रस्ताव नाकारण्याचा अधिकार किंवा वेगवेगळी जी संसदीय आयुधे जी आहेत ती वापरून मंत्रिमंडळावर अंकुश ठेवण्याचा अधिकार जो आहे तो अंकुश ठेवण्याचा अधिकार हा राज्यसभा हे जे सभागृह आहे या राज्यसभा या सभागृहाला दिलेला दिसून येतो. आता राज्यसभा आणि लोकसभा या सभागृहासंदर्भातल्या ज्या इतर गोष्टी आहेत ते इतर गोष्टींची चर्चा आपल्याला करायची आहे. तर संसदेचं जे अधिवेशन आहे हे संसदेचं अधिवेशन बोलवण्याचा अधिकार घटनेच्या पंच्याऐंशीव्या कलमानुसार राष्ट्रपतीला आहे. हा अधिकार जरी राष्ट्रपतीला असला तरी साधारणतः राष्ट्रपती संसदीय कामकाज मंत्री जो असतो या संसदीय कामकाज मंत्र्याच्या सल्ल्याने अधिवेशन बोलवत असतो किंवा स्थगित करत असतो. संसदेचं अधिवेशन बोलवण्याचा अधिकार जरी राष्ट्रपतीला दिलेला असला तरी घटनेमध्ये असं स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की दोन अधिवेशनादरम्यान एकशे ऐंशी दिवसापेक्षा जास्त अंतर असू नये आणि या घटनात्मक बंधनामुळे राष्ट्रपतीला कमीत कमी संसदेची दोन अधिवेशनं जी आहे ती दोन अधिवेशनं बोलवणे आवश्यक आहे. भारतामध्ये सध्या संसदेची तीन अधिवेशनं होतात. पहिलं पावसाळी अधिवेशन ते साधारणतः जुलै किंवा ऑगस्टमध्ये असतं. हिवाळी अधिवेशन जे नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये असतं आणि अर्थसंकल्पीय अधिवेशन जे फेब्रुवारी आणि मार्चमध्ये असतं. अशी तीन अधिवेशनं भारतामध्ये होतात. याशिवाय जर राष्ट्रपतीला वाटलं तर ते एक्स्ट्रा अधिवेशनं बोलवू शकतात. संसदेचं दोन्ही सभागृहाचं कामकाज सुरू करण्यासाठी ही जी गणसंख्या आहे ती एक दहा अंश किंवा दहा टक्के सदस्य जे आहेत ते सदस्य उपस्थित असल्याशिवाय संसदेचं कामकाज सुरू होऊ शकत नाही. तसंच संसदेचं कामकाज चालवण्यासंदर्भात स्वतःचे नियम बनवण्याचा अधिकार घटनेच्या एकशे अठरावा एकशे अठरा जे कलम आहे, एकशे अठरा कलमानुसार संविधानाने त्याला बहाल केला आहे आणि या कलमाचा उपयोग करून संसदेची दोन्ही सभागृह आपल्या कामकाजाबाबत नियम जे आहेत ते नियम करू शकतात. तसंच लोकसभेमध्ये ज्या पक्षाला दहा टक्का जागा मिळालेल्या असतील, म्हणजे सत्ताधारी पक्ष सोडून जो विरोधी पक्षाला दहा टक्के जागा मिळाले असतील, तर अशा पक्षाचा जो नेता आहे त्या नेत्याला विरोधी पक्ष नेतेपद जे आहे ते विरोधी पक्ष नेतेपद देण्याची कायदेशीर तरतूद जी आहे ती एकोणावीसशे सत्याहत्तर पासून आपल्याकडे केली गेली आहे. याशिवाय संसदेचे जे सदस्य आहेत त्यांना सरकारवर अंकुश ठेवण्यासाठी किंवा जनतेच्या प्रश्नावर चर्चा करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे आयुधे ही उपलब्ध करून दिले आहेत. त्याच्यामध्ये तारांकित प्रश्न, अतारांकित प्रश्न, अर्ध्या तासाची चर्चा, स्थगन प्रस्ताव, अल्पमुदतीची सूचना, अडीच तासाची सूचना, अविश्वास ठराव, हरकतीचे मुद्दे, शून्य प्रहर अशा वेगवेगळ्या वेगवेगळ्या तरतुदी संसदेमध्ये केल्या आहेत की या तरतुदींचा किंवा या ज्या आयुधे आहेत या आयुधेंचा वापर करून सरकारवर हे अंकुश जे आहे ते अंकुश ठेवू शकतात. तर संसदीय आयुधेच्या संदर्भात एक स्वतंत्र व्हिडिओ मी तयार केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक जी आहे ती व्हिडिओची लिंक मी I बटनमध्ये देणार आहे. यानंतर संसदेचे जे सदस्य आहेत या सदस्यांच्या अपात्रतेसंदर्भातले काय नियम आहेत याची चर्चा आपल्याला करायची आहे. कारण संसदेच्या सदस्यांना पुढील जी कारणं आहेत त्या कारणाने अपात्र घोषित करता येऊ शकतं. घटनेचं कलम एकशे दोन एक नुसार जर एखाद्या संसद सदस्याने लाभाचं पद धारण केलेलं असेल तर त्याचं सदस्यत्व रद्द करण्याचा अधिकार हा संसदेला आहे. सोनिया गांधी असतील, जया बच्चन असतील, यांचं राज्यसभा सदस्यत्व हे सभापतींनी निष्कासित केलं होतं, कारण त्या लाभाचं पद त्यांनी धारण केलं होतं. याशिवाय एखाद्या संसद सदस्याला न्यायालयाने मानसिकदृष्ट्या विकल किंवा दिवाळखोर घोषित केलेलं असेल तर अशा व्यक्तीचं देखील संसद सदस्य रद्द करण्याचा अधिकार आहे. तसंच एखाद्या व्यक्तीने स्वइच्छेने जर भारतीय नागरिकत्व त्याग केलं आणि तो संसदेचा सदस्य असेल, म्हणजे संसदेचा सदस्य नसले, भारतीय नागरिक नसलेल्या व्यक्तीला संसद सदस्यासाठी अपात्र जे आहे ते अपात्र केलं जाऊ शकतं. याशिवाय लोकप्रतिनिधी कायदा एकोणावीसशे एकावन्न नुसार एखाद्या निवडणूक गुन्ह्याखाली एखादा संसद सदस्य जर गुन्हेगार ठरला असेल किंवा निवडणुकीमध्ये एखादा भ्रष्ट व्यवसायाबद्दल जर तो दोषी सिद्ध झालेला असेल तर त्याचंही संसद सदस्य रद्द केलं जाऊ शकतं. याशिवाय दोन वर्षापेक्षा जास्त कारावासाची शिक्षा झालेली असेल तर त्यांचं संसद सदस्य रद्द होऊ शकतं. जसं राहुल गांधींना गुजरातच्या जिल्हा न्यायालयाने दोन वर्षाची शिक्षा ठोठवल्यामुळे त्यांचं संसद सदस्य हे रद्द करण्यात आलं होतं, पण उच्च न्यायालयाने स्थगिती दिल्यानंतर त्यांचं सदस्यत्व त्यांना बहाल करण्यात आलं. याशिवाय जो पक्षांतर बंदी कायदा आहे, या पक्षांतर बंदी कायद्यानुसार एखादा संसद सदस्य जर दोषी ठरला असेल तर त्या व्यक्तीचं सदस्यत्व जे आहे ते रद्द होऊ शकतं. उदाहरणार्थ पक्षविरोधी कारवाई केली असेल किंवा पक्षाच्या आदेशाविरुद्ध वागला असेल तर त्यांचं सदस्यत्व रद्द होऊ शकतं. याशिवाय साठ दिवसापेक्षा जास्त दिवस विना परवानगीने एखादा सदस्य जर गैरहजर राहिला असेल तर त्याचं देखील संसद सदस्य जे आहे ते संसद सदस्य जे आहे ते संसद सदस्य रद्द होऊ शकतं. तर अशा पद्धतीने आज आपण संसदेसंदर्भात स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून किंवा विद्यापीठाच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून जी महत्त्वाची माहिती आहे या माहिती संदर्भात सखोल आणि सविस्तर चर्चा जी आहे ती सविस्तर चर्चा केलेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावा, शेअर करावं, माझं चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन दाबावा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल.